आज एकच जाऊ दे, तिकडे त्यांची गाडी खाली आहे पाहिजे.
लक्ष्मण गायकवाड पण नेली तुमची गाडी, नेली ती बघ.
हो ती नका सोडू, मागच्या नका सोडू.
बघा कुणाची चावी पडली या ठिकाणी आणि ते मिळले या ठिकाणी.
हो टोल नाक्यावरती ते मागच्या गाड्या सोडू नका.
प्रेक्षकाला मिळले, पंच कमिटी आणून दिले बघा, कोणाची असेल तर घेऊन जा. सुंदर भुंडा गुरु चिंचोली यांना मिळले.
आणि आत्या किशोर बागडे उमगावांना जोर झाले. आत्या किशोर बागडे उमगाव हे गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन.
बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पायथ्यावर लागते, लक्ष द्या. कृष्णा शंकर कटेकर
गाडी बघा पायथ्यावर कृपया.
गाडी आली पाहिजे.
सुंदर गाडी पळते इकडे, सुंदर आणि मल्हार
घरचा साज आणि
आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड जे. धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी
कैलासवासी
मोहन शेठ रामभाऊ राऊत आपटेवाडी शिरगाव बदलापूरकरांचा घरचा सास पाहिला, मल्हार पाहिला, मल्हार सोबत पाहिला.
सुंदर
सुंदर
सुंदर घडी आणली. ड्रायव्हरचा देखील कमाल आणि धमाल.
हो टोल नाके चालू केलेत बघा.
सूरज ड्रायव्हर घोरपेकर.
चला टोल नाका चालू केल्यात. चिराट विशाल पाटील वारदुल यांची गाडी पायथ्यावर झाली बघा आता.
सावलेवाले गाडी काढा, सावलेवाले गाडी काढा.
चला सावलेवाले आपण गाडी काढायचे.